मंडळी, जय जवान जय किसान. पुसेगावचं मैदान काही तासावरती येऊन थांबलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं अं, सर्वात महत्वाचं म्हणजे मला बंदोबस्त सुद्धा पुसेगावच्या यात्रेमध्येच लागलेला आहे. दुट्टी सुद्धा चालू आहे, नाईट दुट्टी घेणार आहे आणि उद्या मैदानाचा फार मोठा या ठिकाणी जल्लोष असणार आहे. अं, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरची अं, काही बैल आलेली आहेत. अं, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बैल बघू शकताय. आता लांबून आल्यामुळं सकाळी उतरलेत, या ठिकाणी निवांत बसलेत. आपण बैलांना काही उठवण्याचा प्रयत्न करणार नाही, परंतु आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आ, कुठून आलाय किंवा काय सांगचाल थोडस?
छत्रपती संभाजीनगर.
हा, आणि बैलांची नावं काय?
विघ्नहर्ता चित्र्या.
अं, विघ्नहर्ता. आणि माझ्या मते गेल्या वर्षी पण तुम्ही आला होता.
चित्र्या.
गेल्या वर्षी कोणाबरोबर पळला होता किंवा?
हो, वि भुंगा बरोबर.
भुंगा बरोबर गाडी पळली होती.
हो.
कधी निघालाय?
मी रात्री नऊ वाजता.
रात्री नऊ वाजता सकाळी पोहोचला इथं.
हो, सकाळी.
काय तयारी झाली का आता? ही दोन्ही जोड पाहणार आहे का?
हा, हे दोन्हीचे आमचे घरचे झाड.
अलीकडच्याच नाव काय म्हटलं ह्या?
विघ्नहर्ता.
विघ्नहर्ता. आणि पलीकडं चित्र्या.
चित्र्या.
मित्रांनो बघा, देखणी खिल्लार बैल आहे दोन्ही बी. शक्यतो तिकडं संभाजीनगर म्हटलं तर आपण अं, आपल्या इकडे पाहणारे आता मैसुरी जास्त आहेत, परंतु अं, खिलारमध्ये दोन्ही बैलांनी अं, बैलां पळण्यापेक्षा बैल देखणी किती उद्या तुम्हाला बघायला मिळतील. अं, नोंद केली का किती गटात किंवा काय?
हो, नोंद केली. अजून ऑनलाईन घटना नाही झाली.
अजून पावती नाही.
पावती नाही, आज कळेल का?
आज कळन.
हो.
नोंद केली.
हो, नोंद केली.
अं, ही दोन्ही पण संभाजीनगरचीच आहेत.
हो, दोन्ही संभाजीनगर लासूर स्टेशन.
दोन्ही संभाजीनगर.
अं, मित्रांनो, दोन्ही छत्रपती संभाजीनगरचीच बैल आहे ती आणि बैल बसल्यात, त्यामुळे तुम्हाला आता बैलांना काय उठवणार नाही, कारण आपण बैलवालीच माणसं आहे. पण बैल किती देखणी ती हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. अजून किती तुमच्या भागातनं बैल येतील काय?
भरपूर आलेले बैल.
अजून येतील काही, समजा आज येतील.
हा, आणि हे आता तिकडं अं, ह्याला बिनजोडला पळतात, कशी पळतात?
आज काल रात्री आलेले काय. बिनजोडला असं गटला असं.
तीन तीन फेर आहे.
तीन फेरे पण पळतात का?
हो, आमच्या तिकडे तीन फेरीची गाडी.
तिकडं काय नंबर वगैरे?
हा नंबर घेतलेले आहे आता.
हा,
अं, दोन चार दिवस झाले तेव्हा नंबर.
किती फायनल घेतलेत काय?
फायनल भरपूर फायनल घेतलेले, काही लक्षात नाही.
हा, भरपूर फायनल घेतले, म्हणजे चांगली गाडी पळती.
हो.
ही गाडी दोन्ही पळाली काय?
हो, चांगली आहे. हो, दोन्ही.
हो.
दोन्ही एकत्र पळाली.
दोन्ही एकत्रच पळाले.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
हो.
एवढ्या लांबून आलाय, एवढ्या लांब येण्याचं काय कारण?
ते मैदान फक्त हिंद केसरी
हा, एक हिंद केसरी
मानाचं
मैदान आहे. हा,
मैदान.
मानाचं
मानाचं मैदान आहे.
माझा
मैदान आहे हिंद केसरी.
हो.
गाडी आपली बसू नाही बसू, पण एक
सोबत हा.
हा.
हिंद केसरी मैदानात पळण्याचा अनुभव.
हो.
बघा मित्रांनो, लांबून आलेले आहेत.
मागच्या वर्षी बघितलं होतं मैदान.
हा
मागच्या वर्षी बघितलं होतं मैदान, त्यामुळे.
हा हा नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. एवढ्या लांबून आलाय, आशेन आलाय, तुमच्या फायनलला गाडी राहू अशी मी सेवागिरी चरणी प्रार्थना करतो. दुसरी पण बैल आल्या तुमच्याच इकडची, थोडस तो सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया.
हो. आमची चालेल.
मित्रांनो, अं, त्याचबरोबर या ठिकाणी अजून दोन बैल आलेले आहेत. अं, दादा नमस्ते, कुठून आलाय किंवा काय?
नमस्ते. छत्रपती संभाजीनगरहून.
हा, आणि कुठली कुठली बैल आणली आता? हा बसलेला मैसुरी, त्याचं काय कुठं नाव काय आहे?
वरदान ना, वरदान वरदान.
वरदान. आणि हा
तो वरदान आहे, हा बिबटे.
हा वरदान बिबट्या.
हा वरदान, तो बिबटे.
काय तिकडे पळत्यात, फायनलला राहिल्यात किंवा काय?
नाही, आता सेक ते सेकंदला पळतेत, आत पहिल्यांदा आणले.
हा, पहिल्यांदाच आणलेत.
हा,
एवढ्या लांब येण्याचं कारण?
आता मैदान पाहण्यासाठी न बैल आपले.
बैल बी आपली उतरावी. मित्रांनो बघा, छत्रपती संभाजीनगरवरनं ही सुद्धा दोन बैल आलेले आहेत आणि बैल बसलेले आहेत. बैलांना उठवून आपल्याला त्यांचा व्हिडिओ घ्यायचा नाही, उद्या पळताना डायरेक्ट बघा. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
चल, धन्यवाद.
बरोबर या ठिकाणी पब्लिक बी आले. दादा नमस्ते.
नमस्ते,
अं, तुम्ही आलाय कुठून, गाव कुठलं काय?
मी पुसेगावचाच आहे इथं.
हा, पुसेगावचे. पण बैल आलेत का बघायला आलाय माहित?
हो, बैल आलेत का आणि पाहुण्या रावळ्यांना प्रत्येक बैलाचं आकर्षण असते.
हा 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 हा
तसं या लहान मुलांना तो लखन बैल आहे ना, त्याचं खूप आकर्षण आहे.
हा लखन आता इथंच बांधलेला आहे लखन पलीकडे.
हा तो दर्शनासाठी गेलेला आहे मंदिरात.
हा, मंदिरात दर्शनासाठी.
हा, भाव म्हणजे त्यांची जे श्रद्धा आहे महाराजांच्यावरती.
हा हा
गेल्या वेळा पण त्यांनी फायनल नेलेला आपल्या इथला, त्यामुळे त्यांनी आता मंदिरात त्याला घेऊन गेलेत.
हा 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 हा
चांगलं आहे एकंदर, आज हवामान पण चांगलं आहे सगळं, त्यामुळे मुलांना पण.
हो हो लखन लखनला बघायसाठी आलाय.
हो हो, खास लखनला.
हा, बर बर बर.
हे तर मुंबईवरून आलेत, हे मुंबईवरून आलेत. हे हे आमचे मित्र शौकीन आहेत.
काय उद्याच्या मैदानाविषयी काय उत्सुकता आहे तुम्हाला?
उत्सुकता थरार होईल आणि निपक्षपातीपणे नेहमीप्रमाणे आमच्या पुसेगावला न्याय देतील व सगळ्यांना या यात्रेचा आनंद मनसोक्त घेईल.
हा हा
फक्त दुखापत वगैरे कोणाला न होऊ नये एवढीच आमची सर्वांची भावना आहे.
पब्लिकनं खबरदारी घेतली पाहिजे.
हो हो, पण नाही त्यावर त्यापेक्षा आमचे विश्वस्त जे आहेत आता चेअरमन असतील, विश्वस्त असतील व ग्रामस्थ तरुण वर्ग यांनी बरोबर कडेकोट बंदोबस्त केलाय.
हा,
कुठलीही पक्षपाती भावना नाही, काय नाही, सगळ्यांचे भावना चांगले आहे, अतिशय छान आहेत सगळे.
धन्यवाद. भरपूर बैल यायला लागलेत आणि अं, व्हिडिओच्या माध्यमातून काल तुम्ही सँडी यादव यांच्या चॅनेलवरती बघितलं होतंच की लखन आलेला आणि तुम्ही बघितलं होतं. आणि आता दुसरी बैल आलेत, आपली सगळी बैल दाखवणं काम आहे. आता काय चार पाच जोड्या आलेल्या आहेत त्या त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक जण आशेने या ठिकाणी आलेले असतात. बघा, बैलांसाठी मंडप वगैरे घालण्याचं काम चालू आहे. जीवापेक्षा मालक बैलाची जास्त काळजी घेत असतो. बघा, मंडप वगैरे घालायचं काम चाललेलं आहे. असं चालू द्या, तुमचं काम चालू द्या, तिथूनच बोला. माईक तुम्हाला देतो, तिथूनच बोला. दादा कुठून आलाय किंवा काय?
अं, डोंबिवलीवरून आलोय, नवापाडा.
डोंबिवलीहून आला. बघा, ही मुंबईकर आहेत आणि बैलांचं नाव, अलीकडच्याच नाव काय आहे?
अं, हा गजा आहे आणि तो सचा आहे.
हा मित्रांनो बघा, डोंबिवलीहून आलेले आहेत आणि आता बैलाची काळजी बघा, सगळं सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन आलेले आहेत. पलीकडे पाण्याच्या बॉटली पासून सगळ्या गोष्टी बैलांना या ठिकाणी, बैलांसाठी बी पाणी आहे का ते
बैलांसाठी पण आहे, कारण की आता पाणी आणायला परत लांब जायला लागेल, गाडी नाही, त्यामुळे पाणीच घेऊन आलो बैलांसाठी.
लांब जायला बैलांसाठी बिसलरी. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी. आणि काय उद्या उत्सुकता आहे पुसेगाव मैदानाची?
धन्यवाद, धन्यवाद.
काय आता सांगता येणार नाही, पण इच्छा आहे लय बैल फायनलला राहायला पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद दादा.
हो.
सर्वात प्रथम नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगचाल की जुनी एखादी आठवण बैलगाडी शर्यत, तुम्ही कधीपासून गाड्या सोडत होता किंवा काय, नाव सांगा पहिलं.
जुनी एखाद्या मी माझं नाव सागर मदने, माझं आजोळ आहे रणशिंगवाडी.
हा हा
तिथे मी आमची दोन बैल होती, एक मुंबईवाल्याची होते आणि एक आपल्या घरचा होता.
हा हा
त्या संदर्भात आम्ही परत पहिल्यांदा गाड्या सोडायला नाच भरपूर होता. त्यावेळी मला वाटतं आमचा एक रतन बैल होता, तो रतन बैल लय फॉर्मात होता.
हा
त्या काळात रतन बाजासारख्याला लाईनला आणला, बाहेर जाणारा बाजाला लाईनला आणला, त्या येळगावकरचा बाजा त्या काळात.
हा कुठला बाजी? येळगाव. हा हम्म
ते लय भारी बैल होती, मस्त बैल होती.
हम्म.
आणि त्या सोडण्याचा आपण छंद आपल्याला पहिल्यापासून आपण गाडी पण हाणलेली आहे.
आणि पुसेगावची एखादी आठवण आहे का जुनी?
पुसेगावची एखादी आठवण म्हणजे आम्ही मधनं चालत येणारे लोक होतो.
हा हा
पलीकडे डोंगर आहे, डोंगराच्या इथून मधून एक गाव आहे रणशिंगवाडी, तिथून आम्ही चालत येतो, चालत येतो आम्ही बैल घेऊन चालत येत होतो.
म्हणजे चालत यायचा बैलगाडी शर्यत. हा
आणि जुनी बारप माणसं अजून आमची आहेत बैलगाडी क्षेत्रातली, भरपूर माणसं आहेत.
हा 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 जुनं एखादा ड्रायव्हर बिवर तुम्हाला आवडणार?
जुना ड्रायव्हर म्हणजे आमचा लाईनचा म्हणजे फक्त विठ्ठल नानाच, म्हणजे त्या लाईनचा विठ्ठल नानाच, त्यांचा संजय पळायचा, सुंदर पळायचा, हे आमचे त्या लाईनचे ड्रायव्हर.
हा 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 हा
परत दररोजचा विजय विजू ड्रायव्हर, ते एक आमचे
विजू ड्रायव्हर. हा दरजाय सातारा रोडचे विजू ड्रायव्हर, अशी जुनी लोक.
हो साताराचे जुनी लोक भरपूर आहेत. सुरेश त्यांच्या, हा सुरेश ड्रायव्हर त्यांच्या मंडळीला पण बैलाने मारलेलं त्या काळात.
हा, सुरेश ड्रायव्हर वर्धनगड. हा हो.
ते सातारमध्ये आपण त्यांची मदत भरपूर केली त्या काळात.
हा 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 मग तुम्हाला आवड आहे आता.
झाले त्याला वीस आवड आहे, अजून आवड आहे.
हा.
कधी पण तुम्ही सांगा.
तर आता मैदान बघायसाठी आलाय.
हो, खास मैदान बघण्यासाठी आलेलो आहे.
अं, नक्कीच. आणि पुसेगाव उद्या काय उत्सुकता असेल, किती लोक येतील काय?
इथं माप सांगू शकत नाही लोकांचं, किती लोक येतील माप सांगू शकत नाही, किती भरपूर लोक येतील.
हा हा हम्म. नक्कीच. आता एखादा आवडणारा बैल कुठला?
आत्ता एखादा आवडणारा बैल, गरीबातला गरीब बैल म्हणलो तर तुम्हाला खरं सांगतो, बकासुरच आवडतो आपल्याला अजून.
हा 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 नक्कीच, धन्यवाद दादा. मंडळी बघा, पुसेगाव मैदान म्हटलं की प्रत्येकाला उत्सुकता असते. या ठिकाणी जुने जाणते प्रसिद्ध समालोचक अं, तात्या आहेत आणि विकास सर आहेत, बापू आहेत, अं, प्रसिद्ध बैलगाडी मालक. एक पुसेगावचं मैदान कसं, मैदानाच्या आदल्या दिवशी उत्सुकता बघा, महाराष्ट्रात अनेक मैदान होत असतात, परंतु त्या दिवशी त्या मैदानावर पोहोचत असतात, परंतु आज मैदानाचा आढावा घेण्यासाठी किंवा उत्सुकता त्यांना लागलेली आहे. सर नमस्ते.
नमस्ते.
अं, काय मैदानासाठी आता आज आदल्या दिवशी तुम्ही बघायला आलाय, याचं कारण काय? तात्या?
बर का, ही पूर्वी व्हायचं असं, ही जी तुम्ही जे शब्द वापरला का नाही, जी उत्सुकता असायची ती प- पूर्वी यात्रेचीच मैदान व्हायची, आता रोज मैदान आहे.
हा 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 रस राहिला नाही.
त्यामुळे त्या त्या मैदान म्हणजे असं काय ते हे अ, ते पूर्वी कसं होतं की यात्रा मैदान उद्या मैदान म्हणले की आज आदल्या दिवशी झोप लागायची नाही, त्या पद्धतीनं पूर्वी असं वाटायचं.
हा हा
आणि त्यातले त्यात आपल्या भागातलं सर्वात मोठं म्हणजे मानाचं हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाला संबोधलं जातं हे पुसेगावचं मैदान.
हम्म हम्म हा
आपल्या यात्रा म्हणले की यात्रा मोठी, मैदान मोठं आणि त्याची सगळ्यांना उत्सुकता अं, म्हणजे गे- वर्षभरापासून असते की बाबा हा यंदा पुसेगावच्या मैदानात बघू, यंदा पुसेगावच्या मैदानात, ही ओढ सगळ्यांना असते. त्यामुळं आम्ही सुद्धा आज आता काल नोंद पूर्ण झाली, आज लॉट काढायचे, त्यामुळे आम्ही आजच या ठिकाणी उपस्थित झालो.
एक उत्सुकता तुम्हाला घरी बसून दिलं नाही मैदानात.
उत्सुकता <laughs> आम्ही वेळेत तिथे येऊन आपलं या आता ही झाल्यानंतर तुमच्या आरती झाल्यानंतर लॉट काढणार आहे तिथं, त्यामुळे आजच आम्ही इथं आलोय.
नक्कीच. अं, सरांच्याकडे द्या थोडासा माईक. मित्रांनो बघा आता विकास सर सुद्धा थोडस बोलतील. सर, काय मैदानाविषयी उत्सुकता?
अख्ख्या भारतातलं सर्वात मोठं मैदान आहे आणि सत्याहत्तरावे पुण्यतिथीनिमित्त सालाबाद प्रमाणे पुसेगाव म्हटलं की मागल्या वेळेला पण आपण बघितलेलं होतं, तो डोंगरी आलाला एम पी मधनं याच्यामधनं, म्हणजे बाहेर राज्यातून या ठिकाणी हे बैलगाडी मालक आवर्जून येतात, का तर हे महाराष्ट्रातलं एक नामवंत मैदान आहे आणि या मैदानाची उत्सुकता खरं पाहायला गेलं तर वर्षभर.
हा.
आणि या वर्षीचं एक वैशिष्ट्य आहे, जवळपास चार वर्षातनं मला वाटतं असं बापू वर्ष येतं की ते एका वर्षी दोन मैदान होतात.
हा.
मागल्या वेळेला जानेवारीला झालेलं होतं दोन हजार चोवीस ला, आणि आता डिसेंबर सत्तावीस, म्हणजे एक वैशिष्ट्य आहे, चार वर्षातनं एका वर्षात दोन मैदानं येतात.
हा
आणि आज तो म्हणजे दोन हजार चोवीसचा मागल्या वेळेला आपण बघितलं घरणिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या ही गाडी मागील वर्षीची एक नंबरची होती, पण आता या वर्षी डबल हिंद केसरी होणार, कारण मागल्या वर्षी जानेवारीत मैदान झालेलं होतं, म्हणजे ह्याच वर्षी दोन हजार चोवीस ला.
हा.
आणि आता पण होतंय म्हणल्यानंतर जरा ह्या दुग्ध शर्करा योग आहे, एका वर्षात दोन हिंद केसरीचे मानकरी मिळणार.
एका वर्षात डबल.
आणि हिंद केसरी असे नाही हो की जवळपास बाराशे गाड्या आहेत या वर्षी, आणि मागल्या मैदानाला एक हजार गाड्या होत्या, म्हणजे टार्गेट ठेवलेलं आहे.
हा हा.
त्या टार्गेटमध्ये म्हणजे महाराष्ट्रातलं एक सर्वात मोठं हिंद केसरी ओरिजिनल किताबाचं मानकरीचं मैदान म्हणजे पुसेगावचं मैदान.
बाराशेचे बाराशे पूर्ण नोंद झाली.
अकराशे नव्याण्णव पूर्ण नोंद झाली. अकराशे नव्याण्णव मला वाटतंय कौठळीकरांची पावती आहे अकराशे नव्याण्णव नंबरची, काल व्हॉट्सअपला व्हायरल झालेली होती.
हा. हं.
आणि या मैदानाची पहिली पावती नोंद झाली अंकुरण बाळाच्या नावावर, म्हणजे पहिला नोंदवाला इतिहासात जमा झाला, तसा शेवटचाही नोंदवाला इतिहासात जमा झाला, कारण मैदानातच आपण आलोय अशा की ज्या मैदानाला खरोखर ऐतिहासिक वारसा आहे, परंपरा आहे अशा.
हा. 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 नक्कीच. आणि लॉट आता चालू होतील थोडं.
हा, आता आरती असते साडे अकरा बारा साडेबाराला आरती असते.
हा.
ती आरती झाल्यानंतर देवस्थान कमिटी, मठाधिपती, बैलगाडी मालक, गावचे ग्रामस्थ आणि समालोचक यांच्या सर्वांच्या उपस्थितीत युट्यूबला लाईव्हद्वारे सगळे लॉट या ठिकाणी जाहीर केले जातील.
थोडस बापूंच्याकडे द्या माईक. त्याचबरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत. अं, बापू काय सांगचाल आता तुमच्याच गावचं मैदान, तुम्हाला काय उत्सुकता आहे?
आम्हाला उत्सुकता भरपूर असते, रात्र कधी जायला अशी वाट बघत बसतो आम्ही पण.
हा हा हा.
कारण गावातल्या सगळ्या ग्रामस्थांनी झटून आज दिसते असं अचानक नाही, एक पंधरा वीस दिवस झाले पोरं सगळे गावात झटत आहेत.
एक बारीक ना बारीक खडापासून किंवा स्टेज म्हणा, काय बॅनर म्हणा, हे सगळ्यातलं बारकावे त्यांनी अं, तरुण पोरांनी गावातल्या काढून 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 ते मैदान तयार केलं आहे. आज जरी रेडी पोझिशन दिसलं असेल तर ह्याच्या मागे महिनाभर जरा धडपडले आहेत पोर.
कष्ट मोठा आहे.
नक्कीच तुम्ही पण हिंद केसरी या मैदानाचं बरेच वेळाचं मानकरी आहे.
हो, झालं आतापर्यंत पाच वेळा आतापर्यंत योग आला आपला आतापर्यंत.
मागील वर्षीचेच आहेत मानकरी. हा
हं. तृप्त झाला सर.
आणि विशेष ह्या वर्षी म्हणजे त्या ह्याच वर्षी मी तिन्ही म- हिंदकेसरी मैदानाला राहिलो, म्हणजे पुसेगाव, कोरेगाव आणि कदम.
हो हा.
ते दोन हजार चोवीस माझ्यासाठी एक आठवणीतलं साल राहील.
नक्कीच.
आणि योगायोग आता पण होता खरं, पण गावचे ना बापून या मागल्या वेळेला
हं.
नाही, मैदानाची दर्जा इतकी वाढली तर आपण नियोजनासाठी किंवा ती बैल मालकांचा आणि गावचा मधला दुवा कोणतरी असावा म्हणून
सांगितलेलं मैदानात. हा.
कुठेतरी न्याय देता यावा प्रत्येकाला.
मी देता यावा म्हणून. कारण मैदान इतकं गडबडीत चालतं की थोडं न्याय द्यायला बी जरा कमतरता भासते. म्हणजे कुणापेशी पोचायचं काय, माझ्यापेशी फाडदेशी बैल मालक येऊ शकतो एखादा जर काय अडचण आली तर मी ते गावापर्यंत नेऊ शकतो, म्हणून मी सुट्टी काढली यावर्षी.
नक्कीच नक्कीच, शुभेच्छा तुम्हाला. असं तर तुम्ही पाच वेळा हिंद केसरी झालाय.
आणि आमच्याकडून जेवढे या बैलगाडी स्पर्धेत सहभागी झालेले स्पर्धक आहेत त्यांना हिंद केसरीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. मित्रांनो, वा- पाठीमागं बघू शकताय तुम्ही, वरती बोलायचं बा हा हा वरती बघा, बॅनर साठी त्या ठिकाणी लिहिलं जाणार आहे पुसेगाव हिंद केसरी म्हणून आणि क्रेन लावलेले व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय.
नाही, काय नाही.
मित्रांनो बघा, अं, असं सांगितलं जातं की नाना नानापेक्षा शेंगदाणेवाले नाना म्हणून प्रसिद्ध आहेत. अं, त्यांना पूर्ण पूर्ण आयुष्य यामुळे बैलगाडी शर्यतीत शेंगदाणे विकून किंवा आपला प्रपंच चालवला. अं, नाना नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमच्या अं, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. काय सांगताल तुमच्याविषयी थोडस, की तुम्ही जुन्या बऱ्याच वर्षापासून बैलगाडीमध्ये शेंगदाणे विकून तुमचा प्रपंच चालवला, थोडस काय सांगताल लोकांना?
हो हो. की सुरुवातीला सोळा रुपये किलो शेंगदाणा होता, त्याला आठ आणे माप होतं.
हा हा हा
तेव्हापासून मी हे क्षेत्र जपतोय.
चालू केलं. हा
ह्या क्षेत्राला कमीत कमी पस्तीस वर्ष झाले मला.
हा अं, नक्की. आणि म्हणजे याचा याच्यावरती तुमचा सगळा उदर,
हो, उदरनिर्वाह हा प्रपंच ह्या बैलगाड्या शर्यतीवर झाला.
मुलं बाळ तुम्हाला सगळं शिक्षण ह्याच्यावर.
जो हो, शिक्षण ह्याच्यावर झालेलं आहे.
काय मुलं आता काय करते तुम?
आता एक नोकरी आहे, एक आता त्याला गाडी घेऊन दिली बैलगाड्या शर्यतीवर.
हा, होय.
हो,
म्हणजे तुम्ही सगळी मुलं प्रपंच या शेंगदाणं विकून केलं.
विकून केला.
आणि बैलगाडी शर्यतीविषयी काय सांगताल की?
बैलगाड्याचे असे क्षेत्र आहे की अत्यंत चांगलं क्षेत्र आहे.
हा हा
हे पैसे कमावण्याचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय देणारं हे क्षेत्र आहे.
हा हम्म नाही देणार क्षेत्र.
हो, ज्या काही साली बंद होतं का नाही चार वर्ष तर हा बिमोड झाला होता.
हा हा हा
म्हणजे सा आपल्या म्हणजे ह्या साध्या गाय आहेत त्या देशी खिलारी गायाचा हा हा बिमोड झाला.
हा हा हम्म हम्म
ही चालू झाल्यापासून प्रत्येकाच्या घरी गाय यायला लागली.
हम्म हा हा
देशी गाय यायला लागली खिल्लारी.
यायला लागले, म्हणजे आपली गाय वाचली गेली, बैलगाय.
गाय वाचले, आपलं गोधन वाचलं यात.
आता तुमच्यासारख्यांचा व्यवसाय बंद पडले ते पुन्हा चालू झालं.
परत चालू हे म्हणजे कसं आहे, ही प्रपंचाचं म्हणजे क्षेत्र आहे सगळं.
हा, नक्कीच. अं, धन्यवाद दोन शब्द दिल्याबद्दल. बुवा नमस्ते.
वा.
नमस्ते.
आधीच आदल्या दिवशीच आलाय आज काय?
आदल्या दिवशी आलो जागेसाठी.
हा, जागेसाठी. तुम्हाला पण शुभे.
मी एकोणीस तारखेला जागा पाल बांधून गेली.
हा, नक्कीच. वडापावचा व्यवसाय छोटासा, परंतु अं, व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला उद्या बघायला भेटेल या ठिकाणी मैदानात, तुम्ही आस्वाद घ्या.
हा.
हम्म.